नमस्कार मित्रांनो, आमचं तुमचं स्वागत करत आहे. आज आम्ही जात आहोत करवंद काढायला.
तर मित्रांनो बघू शकता इकडे ऊन किती आहे गावाला. हा सडा आहे आमचा पूर्ण कातळाचा.
पावसाळ्यात रान येतं.
पावसात एकदम भारी वाटतं इकडे. तर बघा मित्रांनो, हापूस आंब्याची झाडं, कलंब. या झाडाला बघा किती आंबे लागले आहेत. गावाला ऊन भरपूर आहे. ही बघा छोटी कलंबाची झाडं नवीन लावलेली. आता तुम्हाला मी करवंद दाखवतो. ही कच्ची करवंद आहेत आणि पिक्की, ही पिक्की आहेत, पिक्की.
हे बघ, हे बघ, हे पण आहे.
हे बघा, हे बघा पूर्ण करवंद आहे तिकडं.
हे बघा.
तर मित्रांनो बघा या फांदीला पूर्ण पिक्कीच करवंद आहेत, पूर्ण पूर्ण फांदीच पिकलेली आहे. हे बघा,
हा रे करवंद,
ही सर्व पिक्की आहेत. हा,
पिक्की करवंद इथे पण आहे.
पण ऊन भरपूर आहे गावाला, वैताग येतो. हे बघा मित्रांनो करवंद, हे बघा किती लागले झाडाला. जवळून ते जवळ जवळ टप दाखव, टप दाखव, टप दाखव. हे बघा मित्रांनो करवंद.
हे बघ, ब्राऊन बेरी. हे बघ, हे बघ.
मयंक, मयंक, तुझं दाखव किती काढली करवंद.
हे बघ किती काढले.
दाखव. हा, इकडे आण, पुढे आण. हा भाचा आहे मयंक, मासी आहे. ही बघा त्याने किती काढली करवंद. हा.
अरे मामा, छत्री.
ही बघा मित्रांनो, पावसाची तयारी, लाकडं. हे चल मयंक.
पाऊस ना आले.
पाऊस येणार आहे.
बेरीज चक्कर.
ही बघा करवंद मित्रांनो, ही बघा काढतात इकडे. तर या बघा मित्रांनो, आमचा काटा, शेतीचं ठिकाण, ते पूर्ण शेती होते. ह्यो मयाचो दळो, ह्यो आमचो दळो. हे बघा, मयंकने एवढी करवंद काढली आहेत.